नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत ब्राह्मण सभेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. जत ब्राह्मण सभेच्या वतीने दहावी, बारावी, पदवीधर व विशेष स्पर्धा परीक्षांमध्ये उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ रविवार दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता श्री दत्त मंदिर जत येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे डॉक्टर मदन बोरगीकर साहेब, ॲडव्होकेट श्री श्रीपाद अष्टेकर साहेब, शंकरराव पाठक, श्री संजय कुलकर्णी, श्री गजानन कुलकर्णी, माधव पाठक, अनिरुद्ध पुरोहित, प्रकाश देशपांडे काका आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीच्या पूजनाने व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. ब्राह्मण सभेचे विद्यमान अध्यक्ष अनिल देशपांडे यांनी या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना लाभले व बक्षीसपात्र विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर विशेष म्हणजे डफळापूरचा अनिरुद्ध पुरोहित याने सुद्धा अतिशय चांगले मार्गदर्शन करून यशस्वी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले व तसेच गुणवंत विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर दहावी, बारावी, पदवीधर व विशेष स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन करणाऱ्या तीस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मानचिन्ह, रोख रक्कम व गुलाब पुष्प देऊन करण्यात आला. या कार्यक्रमासाठी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. पावसामुळे व्यत्यय येऊन सुद्धा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी ब्राह्मण समाजातील विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन अनिल देशपांडे, कृष्णा तिल्ल्याळकर व त्यांच्या संपूर्ण टीमने केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रफुल्ल पाठक सर यांनी केले तर आभार श्री पंडित कुलकर्णी सर यांनी मानले. अल्पफारानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
अध्यक्ष अनिलरावजी देशपांडे, माजी अध्यक्ष माझे वर्गमित्र गजानन कुलकर्णी, त्याचबरोबर संजय कुलकर्णी, माधव पाठक, ॲडव्होकेट अष्टेकर साहेब, प्रकाश देशपांडे साहेब, समाजातील सर्व ज्येष्ठ सुज्ञ, त्याचबरोबर माता वर्ग, पालक वर्ग, महिला वर्ग, विद्या बक्षीसपात्र विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांना प्रोत्साहन देणारे शिक्षक आणि जतमधील आणि जतच्या परिसरातून आलेले सर्वजण, अशा सर्वांचं मी ब्राह्मण सभेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
बक्षीस बक्षीस मिळवणं किंवा बक्षीस पात्र होणं याच्याने जीवन संपत नाही, जीवनाची सुरुवात तिथून होते. परंतु ब्राह्मण सभेचं मी विशेष कौतुक करतो की त्यांनी छोटा छोटे खाणे का होईना, एक कौटुंबिक पद्धतीचा का होईना, कुठलाही बडेजाव न करता हा उपक्रम सुरू जो ठेवलाय दोन हजार सोळा पासून, त्यासाठी मी सर्व पदाधिकाऱ्यांचं विशेष कौतुक करतो. त्याचबरोबर समोर बसलेले बक्षीस घेतलेल्या मधलाच एक जण अनिरुद्ध आज पुरोहित आज व्यासपीठावर येऊन मार्गदर्शनाची काही गोष्टी लोकांना सांगतोय, मुलांना सांगतोय, ही देखील एक फार मोठी अभिनंदनाची गोष्ट आहे. घोडावत विद्यापीठामध्ये सुवर्ण पदक, शिवाजी विद्यापीठामध्ये रौप्य पदक आणि इस्रोचे दोन ट्रेनिंग अशा पद्धतीनं मिळवलेला हा मला वाटतं जत तालुक्यातला पहिला विद्यार्थी आहे. त्याला हे विशेष अभिनंदनीय आहे. कारण आपल्याला काय वाटतं की मी डॉक्टर झालो किंवा इंजिनियर झालो किंवा एखादी सरकारी नोकरी पकडली की बस झालं, त्याच्या पलीकडे जाऊन मुलं आज कॉमर्सला जातात, चार्टर्ड अकाउंटन्सी करतात, बी सी ए करतात, एम सी ए करतात, फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीमध्ये पीएचडी करतात, शास्त्रज्ञ होतात, अशा अनेक वाटा आहेत. परंतु आपण काय करतो नेहमी की ठराविक कोर्सेसच आपल्याला असं वाटतं की हे एवढं केलं की झालं. परंतु तुम्हाला सांगतो आज क्षेत्रामध्ये स्ट्रगल आहे. आता आज म्हणजे असं कॅटलॉग नाही आहे, कुठेही गेला की आता संजय कुलकर्णींचे वडील एल आय सीचं फाउंडे फाउंडेशन त्यांनी केलेलं आहे. लोकांना एल आय सी काय माहित नव्हतं, तेव्हा वाडीकर साहेब, ताडपळे साहेब, संजय कुलकर्णींचे वडील, एकापण्णा तंगडी या लोकांनी आणि नागमोती साहेब या लोकांनी एल आय सी चालू. जन्म अनेक योनीमध्ये जन्म घेतल्यानंतर आपल्याला माणसाचा जन्म मिळतो, त्यातून पुन्हा ब्राह्मणाचा जन्म मिळतो. हे विशेष आहे. ब्राह्मण म्हणून जन्म घेणं हे विशेष आहे, त्याची प्रत्येकानं जाणीव ठेवण्याची गरज आहे. तेव्हा आपल्यातलं ब्राह्मणत्व म्हणजे नक्की काय आहे की आपल्यावरचे अनेक युगांचे झालेले संस्कार जे आहेत, आपल्यामध्ये जो भगवंताचा जो छोटं रूप आपल्या आत आहे ते रूप हे जे आहे संस्कार रूप आहे. समाज आज आपल्याकडे जे बघतो, एक बघा कुणी चुका केल्या, कुणी कसं वागलं तर त्याला माफ आहे, परंतु एक ब्राह्मण चुकला तर त्याची हेडलाईन तयार होते. तेव्हा ब्राह्मण समाजाची ही एक जबाबदारी आहे की पहिल्यापासून आपण लोकांना मार्गदर्शन करत आलेलो आहे. आज पण आपली तीच भूमिका. आज पण बघा समाजात आपल्यावर जरी भले राजकारणी लोक किंवा कोण टीका करत असले तरी आपली खुर्ची तिथं आहे. कुठं गेलं तर म्हणजे ब्राह्मणाला एक मान आहे समाजात, मग लहान गावात असू दे नाहीतर मुंबईसारख्या ठिकाणी असू दे नाहीतर फडणवीस असू दे, त्याला मान आहे. आज एक फडणवीस आहे पण आज सगळ्यांना कंट्रोल करावा लागलेला आहे. तर हे लक्षात ठेवा की आपण एक ब्राह्मण म्हणून जन्माला आलोय तेव्हा ते ब्राह्मणत्व आपलं जपणं पण तेवढंच आवश्यक आहे. कुठल्या तर कोपऱ्याच्या पानपट्टी उभारून मी जर पान खात असेल, मी जर मद्यपान करीत असेल, मी जर नॉनव्हेज खात असेल आणि मी जर वायात वागणं जर करत असेल तर मी ब्राह्मण नाही असं माझं मत आहे. जर ब्राह्मण असो या सगळ्या गोष्टीचं पालन करणं गरजेचं आहे. तर जो रिस्पेक्ट आपला गेलेला आहे तो पुन्हा आपल्याला मिळणार आहे. आणि आपल्याकडे एकच शस्त्र आहे म्हणजे बुद्धी.
आपल्याकडे कुठलाही शस्त्र, परशुरामांच्याकडे ते शस्त्र होतं, पण आज एवढ्या ऍक्ट झाली तर वकील साहेब बसलेले आहेत, आज एवढे कायदे गंभीर झाले, आपण आता ते परशु वगैरे घेऊन मी क्षत्रियांचा नाश करतो म्हणून जर मी निघालो तर मला पाच मिनिटात अटक करतील. तेव्हा आपल्याकडे एकच शस्त्र आहे, ते म्हणजे बुद्धी आहे. आणि ह्या बुद्धीचं जतन आपण केलं पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीनं हे जतन करण्याची जबाबदारी पालकांच्यावर आहे. आज मोबाईल, कॉम्प्युटर, टीव्हीचं आक्रमण असताना आज पालकांच्यावर खरंच सांगतो फार मोठी जबाबदारी आहे. आज लहान लहान मुलांच्या हातात आपण मोबाईल देतो. पहिल्या सहा वर्षात जी मुलं मोबाईल बघतात ती सगळे अंध होतात नंतर, त्याच्यामध्ये बरेच त्रास त्या पेशंटना होतात. तेव्हा मुलांना मोबाईल न देणं, मुलांना संस्कार देणं, जे काही श्लोक आहे त्याचं पठण करून घेणं, ह्याच्याबरोबर भौतिक शिक्षण जे आहे जगण्यासाठी जे शास्त्र.
आपला अभ्यास, आपली जिद्द आणि आपल्या पालकांचं पाठबळ या जीवावर आपण हे यश प्राप्त केलेलं आहे. आज हे पहिलं पाऊल आहे, कुणाचं दुसरं पाऊल असेल, कुणाचं तिसरं पाऊल असेल, विविध थरातल्या लोकांचा आपण सत्कार करतो आहोत. आपल्या प्रत्येक थरावर आपण जे दैदिप्यमान यश प्राप्त केलंय त्याचा अभिमान तुमच्या पालकांना तरी आहेच, पण या ब्राह्मण सभेच्या सर्व सभासदांना, सर्व परिवाराला आहे, याचा मला आनंद होतो. आणि याच कारणावरून आम्ही आपला सर्वांचा सत्कार करत आहोत, आपल्याला प्रोत्साहन देत आहोत, आपल्या पाठीवर थाप देत आहोत. या समारंभानंतर आपल्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत. फक्त एवढ्यावर न थांबता यापेक्षाही जास्त यश प्राप्त करण्यासाठी आपण जिद्दीनं अभ्यास करावा, प्रयत्न करावे, अशा तऱ्हेची मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. R B N news Marathi.